नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे filmi biography या यूट्यूब चॅनलवर. तर सिनेसृष्टीत एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. तर अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता, काय आहे सविस्तर माहिती. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. टीव्ही इंडस्ट्रीचा सुप्रसिद्ध अभिनेता अमन जयस्वाल यांचे रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अमन जयस्वालने धरतीपुत्र नंदनी या मालिकामध्ये काम केले होते. 22 वर्षीय अमन जयस्वाल ॲडमिशनसाठी जात असताना योगेश्वरी येथे एका ट्रकने त्याच्या बाईकला धडक दिली. या धडकेत अमनचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. यांच्या मृत्यूने कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर शोककळा पसरलेली पाहायला मिळत आहे. अमन हा उत्तर प्रदेशातील बलिया येथील होता. धरतीपुत्र नंदनीमध्ये त्याने मुख्य भूमिका साकारली होती. पुण्यश्लोक अहिल्याबाई या मालिकामध्ये त्यांनी यशवंतराव फणसे यांची भूमिका साकारली होती. 2021 ते 2023मध्ये प्रसारित झालेला रवी दुबे आणि सरगुन मेहता यांच्या उडियान या शोमध्ये तो भाग घेतला होता. अमनने आपल्या करिअरची सुरुवात मॉडेल म्हणून केली होती. अभिनेता म्हणून नावारूपाला येत असतानाच रस्ते अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तरुण अभिनेत्याच्या जाण्याने टीव्ही कलाकारांमध्ये हळहळ व्यक्त केली आहे. अशा या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.